नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण पाचवे निर्देशक भूमिती याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण रेषाखंडाच्या मध्यबिंदूचे सूत्र या घटकाची माहिती करून घेणार आहोत. त्यावर आधारित सोडवलेले उदाहरणसुद्धा आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. रेषाखंडाच्या मध्यबिंदूचे सूत्र बघा काय आहे. ए कंसात एक्स वन वाय वन अधिक बी कंसात एक्स टू वाय टू हे दोन बिंदू असून बिंदू पी कंसात एक्स वाय हा रेख ए बीचा मध्यबिंदू असेल तर एम बरोबर एन. म्हणून आता विभाजनाच्या सूत्रानुसार आपण एक्स व वायच्या किमती लिहूयात. इथे ही आकृती बघा पाच पॉईंट चौदा, त्यावर त्यांनी हे बिंदू आपल्याला सगळे दाखवलेले आहेत. म्हणून एक्स बरोबर एम एक्स टू अधिक एन एक्स वन छेद एम अधिक एन हे पुढे आपण सोडवलेलं आहे. एम एक्स टू अधिक एम एक्स वन एम अधिक छेद छेदामध्ये एम अधिक एम, कारण एम बरोबर आपण एन घेतलेला आहे म्हणून आपण याचं ह्या एनच्या जागी एम लिहिलेलं आहे. इथे आता आपण एम काय आहे तो कॉमन काढला आहे, एक्स वन अधिक एक्स टू कंसामध्ये छेद दोन एम, म्हणून एक्स वन अधिक एक्स टू छेद दोन, कारण हा एम आणि हा एम गेला. आता वाय बरोबर पण आपण तीच क्रिया केलेली आहे म्हणून आपल्याला वाय बरोबर मिळालं वाय वन अधिक वाय टू छेद दोन. म्हणून पी या मध्यबिंदूचे निर्देशक एक्स वन अधिक एक्स टू छेद दोन, वाय वन अधिक वाय टू छेद दोन हे आहेत. यालाच मध्यबिंदूचे सूत्र असे म्हणतात. आपण मागील इयत्तेत दोन परिमेय संख्या ए आणि बी संख्या रेषेवर दाखवून त्यांना जोडणाऱ्या रेषाखंडाचा ए अधिक बी छेद दोन हा मध्यबिंदू असतो हे दाखवले होते. तो निष्कर्ष म्हणजे आता मिळालेल्या सूत्राचा विशिष्ट प्रकार आहे हे लक्षात घ्या. आता त्यावर आधारित जे सोडवलेली उदाहरण आहेत उद पुस्तकातलं ते बघा काय हे. उदाहरण क्रमांक एक, जर ए तीन पाच आणि बी सात नऊ असून बिंदू क्यू रेख ए बीचे दोनास तीन या गुणोत्तरात विभाजन करत असेल तर क्यू बिंदूचे निर्देशक काढा. म्हणून दिलेल्या उदाहरणात एक्स वन वाय वन बरोबर तीन आणि पाच आणि एक्स टू वाय टू बरोबर सात आणि नऊ मानू. तसेच एम एस एन बरोबर दोन दोनास तीन. म्हणून आता रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार आपण ह्या सूत्रामध्ये हे जे सूत्र आहे एक्स बरोबर एम एक्स टू अधिक एन एक्स वन छेद एम अधिक एन यामध्ये ह्या सगळ्या किमती आपल्या ठेवून घेतल्या आणि उदाहरण आपण सोडवलेलं आहे. तर आपल्याला आता इथे एक्स बरोबर तेवीस छेद पाच आणि वाय बरोबर तेहतीस छेद पाच म्हणजेच उत्तर काय मिळाले म्हणून बिंदू क्यूचे निर्देशक तेवीस छेद पाच आणि तेहतीस छेद पाच. त्याचप्रमाणे हे जे दुसरं उदाहरण आहे, ए कंसात वजा चार दोन आणि बी कंसात सहा दोन या रेषाखंडाचा बिंदू पी हा मध्यबिंदू आहे, तर क्यू बिंदूचे निर्देशक काढा. म्हणून आकृती पाच पॉईंट पंधरा इथे आपण वजा चार आणि दोन हे काय घेतले, एक्स वन वाय वन, सहा आणि दोन एक्स टू वाय टू आणि बिंदू पीचे निर्देशक वाय एक्स वाय मानू. मग इथे आपण मध्यबिंदूच्या सूत्रानुसार हे उदाहरण सोडवणार आहोत. म्हणून एक्स बरोबर एक्स वन अधिक एक्स टू छेद दोन आणि वाय बरोबर वाय वन अधिक वाय टू छेद दोन. यामध्ये आपण ह्या सगळ्या किमती ठेवल्या. एक्स बरोबर एक मिळाला, वाय बरोबर दोन मिळाला, म्हणजेच मध्यबिंदू पीचे निर्देशक किती येणार आहेत, एक आणि दोन. आता जरा आठवा बघा, आपल्याला माहीत आहे की त्रिकोणाच्या मध्यगा एक संपाती असतात आणि संपात बिंदू मध्यगेचे दोनास एक या गुणोत्तरात विभाजन करतो.